खासदार सुनेत्रा पवार आणि शरद पवार भेटीबाबत उत्सुकता. मोदी बागेतून खासदार सुनेत्रा पवार निघाल्या तर शरद पवार कार्यालयाकडे. योजना कुणाच्या आणि बारसं कोण करतंय? भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची विरोधकांवर टीका. शरद पवारांचा मंगळवारपासून Pune बारामती नगर दौरा. शुक्रवारपासून पवार 2 दिवसीय नाशिक दौऱ्यावर. शरद पवारांच्या भेटीनंतर छगन भुजबळांचा नाशिक दौरा. भुजबळांच्या दौऱ्याकडे सर्वांचं लक्ष. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हावर मंगळवारी सुनावणीची शक्यता. सर्वोच्च न्यायालयात सुनावणीची शक्यता. निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालाबाबत सुनावणी. जम्मू काश्मीरमधील डोडा जिल्ह्यात अतिरेकी आणि जवानांमध्ये चकमक. एका अधिकाऱ्यासह 4 जवान हुतात्मा. पूजा खेडकरच्या अडचणी वाढणार. Pune पोलीस महासंचालक रश्मी शुक्लांनी मागवला अहवाल. विठ्ठल रुक्मिणी मातेला परिधान करणार विशेष पोशाख. विठू माऊलीला शेला तर रुक्मिणी मातेला पट्टू सिल्क साडीचा पोशाख.